Audio Jungle.
नमस्कार. मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे यंदा Doctor Babasaheb Ambedkar Urbela Colony, Wardha Road, Nagpur येथे दिनांक 23 जून 2024 रोजी पाऊसधारा या राज्यस्तरीय कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी नागपूर येथील प्रसिद्ध कवयित्री, आंबेडकरी चळवळीतील समाजसेविका सविता धमगायेताई या अध्यक्ष म्हणून आज या कार्यक्रमाला लाभणार आहे. आज त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. जय भीम. मराठीचे शिलेदार प्रकाशनातर्फे यंदा जे कवी संमेलन होत आहे त्या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान तुम्हाला देऊ केलेला आहे, कारण तुमच्या सुगंधी जखमा, त्यानंतर पाऊले आणि शब्दगंध एक दरवळ या अत्यंत प्रसिद्ध असलेल्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे. त्याबद्दल अध्यक्ष म्हणून तुम्ही या कार्यक्रमाला यावं असं अध्यक्षांना वाटलं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
सर्वप्रथम तर मी धन्यवाद करेल मराठीचे शिलेदार समूह तसंच आदरणीय राहुल दादा आणि सर्व समूह प्रशासक मंडळ. हा एवढा मोठा मान तुम्ही मला देऊ केलेला आहे, तर खरंच तर हे माझं भाग्य मी समजते. आणि आणखी पुढे पुढे शिकण्याची प्रक्रिया सुरू आहे. अध्यक्षपद खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण मला सोपवलेली आहे. शिलेदारांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं सर्वांचं मनापासून आभार मानते आणि याबद्दल हे पद मी स्वीकारण्यास तयार आहे.
माझा एक प्रश्न आहे की निवृत्तीनंतर आपण समता सैनिक दलाच्या माध्यमातून आंबेडकरी समाजाशी आणि चळवळीशी आपण जोडलेले आहात, तर काय नेमकं आपण समता सैनिक दलाच्या माध्यमातून उपक्रम राबवता?
समता सैनिक दल म्हणजे शिस्त आणि समाजामध्ये एक चांगला संदेश की माणसाच्या आयुष्यामध्ये काही संस्कार असतात, तर ते संस्कार जे आहेत ते समता सैनिक दल सांगते की तुम्ही काय केलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे बाबासाहेबांची चळवळ जर समजून घ्यायची असेल तर आधी बाबासाहेबांचं समता सैनिक दल, त्यांनी स्थापन केलेल्या संघटना, त्यांनी काढलेले वृत्तपत्र याचा अभ्यास करावा लागेल तर बाबासाहेब आपण समजू. आज बाबासाहेब आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांचं जे साहित्य आहे, त्यांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे ते आपल्याला नेहमीसाठी मार्गदर्शन आहे. तर त्याचा अभ्यास करताना समता सैनिक दल हे एक अत्यंत म्हणजे अशी जिवंत अशी चळवळ आहे, ज्यामध्ये बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले सैनिक मनापासून काम करत असतात.
पण म्हणजे तुमच्या, आमच्या आणि इतर आपल्या समाजातीलही लोकांबद्दल ही एक खंत वाटते की वाचन संस्कृती कुठेतरी लोपावलेली आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आजच्या डिजिटल युगामध्ये जी वाचन संस्कृती आहे ती कुठेतरी मागे पडते आहे. जरी मोबाईलमध्ये असलेलं
साहित्य म्हणून.
साहित्य असेल, ते जर वाचायचं असेल तर तो पुस्तकाचा आणि ते डिजिटल याचा खूप फरक असते. एक पुस्तक वाचणं म्हणजे मन आणि मेंदू त्यामध्ये समाविष्ट होते आणि मोबाईल किंवा डिजिटल याच्यातलं वाचणं म्हणजे एका क्षणात तुमच्या डोळ्यासमोरून ते सगळं गायब होते. तरीही डिजिटलचा महत्त्व आजच्या युगामध्ये कमी नाही समजता येणार. पण वाचन संस्कृती वाढावी म्हणून मराठीच्या शिलेदारांनी जे प्रयत्न चालवले आहेत ते खरोखरच उल्लेखनीय आणि प्रशंसनीय आहे.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे. दिनांक 23 जून 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्वेला कॉलनी येथे जो पाऊसधारा कवी संमेलन होत आहे, या कवी संमेलनात येऊ इच्छित असलेल्या कवींना काय आव्हान आहे?
अत्यंत सुंदर असं हे संमेलन होणार आहे. सर्व कवींना आणि साहित्यिकांना माझी अशी विनंती असेल की तुम्ही निश्चित या ठिकाणी या आणि आपल्या कविता या ठिकाणी सादर करा. जरी नवीन असाल, तुम्हाला असं संकोच वाटत असेल तरीही कसलीही मनात भीती न ठेवता इथे या. खूप शिकायला मिळेल, खूप काही ऐकायला मिळेल आणि खूप छान छान म्हणजे साहित्यिकांची या ठिकाणी भेटी होतील. तर तुम्ही निश्चित या ठिकाणी या आणि भेट द्या असं या निमित्ताने सांगू इच्छिते.
अगदी बरोबर. आज नवोदित कवींना पण धमगायेताईंनी आवाहन केलेलं आहे. संमेलनाध्यक्ष म्हणून त्या आपल्याला लाभणार आहेत. आज त्यांच्या निवासस्थानी आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटेसह राहुल पाटील, नागपूर.